खुलताबाद येथील हजरत ख्वाजा शेख मुंतज बोद्दीन उर्फ जरजरी जरबक्षी यांच्या सातशे अडोतीसव्या उरुसाला बुधवारी सायंकाळी पाच वाजता संदल मिरवणुकीने उत्साहात सुरुवात झाली.
दर्गा हजरत ख्वाजा बुरहानुद्दीन यांच्या दर्ग्यातून निघालेल्या या मिरवणुकीमध्ये वैजापूर येथील प्रसिद्ध बँड ढोल ताशांनी आपली कला सादर केली. शहरातील फर्श मोहल्ला, जुने बसस्थानक, आंबेडकर चौक मार्गे जरजरी बख्श यांच्या दर्ग्यात ही मिरवणूक रात्री दहा वाजता पोहोचली. या ठिकाणी धार्मिक विधीत चादर चढवण्यात आल्यानंतर मैदानात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मिरवणुकीत उरूस व्यवस्था समितीचे अध्यक्ष तहसीलदार स्वरूप कंकाळ, सचिव मुख्याधिकारी विक्रम दराडे, अध्यक्ष एजाज अहमद, उपाध्यक्ष इम्रान जागीरदार, सचिव मोहम्मद मतीन, ॲडव्होकेट कैसरुद्दीन, मुबशरुद्दीन, कामारानुद्दीन, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, दर्गा कमिटीचे अध्यक्ष शरफुद्दीन रमजानी, सचिव मसियुद्दीन मुजीब शेख, वसियुद्दीन, हाफिज सलाउद्दीन, अनिस जागीरदार, शेख लईक यांच्यासह सर्व सदस्य तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उर्साची सांगता ईद ए मिलादच्या दिवशी होणार असून या दिवशी मोहम्मद पैगंबर यांचा पवित्र पोशाख आणि मिशीचे केस दर्शनासाठी ठेवले जातात. महाप्रसाद, लंगर वाटप करण्यात येतो. या दिवशी देशभरातून दर्शनासाठी लाखो भाविक येतात. यावेळी उरूस व्यवस्था समिती आणि दर्गा कमिटीकडून भाविकांचे स्वागत केले जाते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.